मान्य सदस्य श्री Mahesh Sawant.
अध्यक्ष महोदय, माझ्या दादर माहीम विभागामध्ये, प्रभादेवी विभागामध्ये रस्ता रुंदीकरणाचं काम जोरामध्ये चालू आहे, परंतु ते काय प्र प्रकल्पग्रस्त ना रहिवासी आहेत त्यांना जो काही जी आर आहे एक किलोमीटर किंवा दोन किलोमीटरच्या अंतरावरती ते न मिळता त्यांना वाशी, बोरवली या ठिकाणी ट्रान्झिट कॅम्प किंवा त्या खोल्या मिळत आहेत. तर माझी या मुद्द्याद्वारे तुम्हाला विनंती करतो आहे की ज्या ज्या बिल्डिंगी एस आर एसच्या बिल्डिंगी असतील किंवा महानगरपालिकेच्या किंवा प्रायव्हेट बिल्डिंगी यामध्ये काहीतरी राखीव जागा त्यांना ठेवावी, शासनाच्या मार्फत त्यांना कंपल्सरी करावे की राखीव जागा ठेवावी, जेणेकरून रस्ता रुंदीकरणाच्या माध्यमातून जे प्रकल्प बाधित होतील घरं त्यांना त्या ठिकाणी तिथे तिथे बाधित लोकांना तिथे रहिवाशांची सोय होईल आणि त्यांच्या शाळा, कॉलेज, नोकरी धंदा सगळे जवळपास असल्यामुळे त्यांना वाशी आणि बोरिवलीवरनं येण्यासाठी खूप विलंब ते न घेता ते कुठेतरी भाड्याने राहतात आणि तो भुर्दंड त्या रहिवाशांना पडत असतो. तर कृपया शासनाने यामध्ये स्वतः लक्ष घालून त्या त्या लोकांना त्यांची सोय करावी, योग्य ती सोय करावी अशी विनंती करतो.
श्रीमती मोनिका.